शकत नाही. मी फक्त एवढं सांगतो, माझं नाव रवींद्र दिलीप पडवळ, मी समस्त हिंदू बांधव सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. पण ही जी कारवाई झाली, या कारवाईत आम्ही सगळ्या हिंदुत्ववादी संघटना पुण्यातल्या इथं हजर होत्या. तर आम्ही ज्यावेळी तिथं गेलो तर आम्ही त्या ठिकाणी एक बोर्ड पाहिला. त्या बोर्डवरती असं लिहिलेलं होतं की रिमेंबर बाबरी आणि त्याच्या खाली लिहिलेलं होतं की संविधानाचा खून झाला इंग्लिशमध्ये. आणि त्यानंतर बाजूला एक बोर्ड लावलेला होता, त्यावरती लिहिलेलं होतं शेम टेम्पल अशा प्रकारचं. म्हणजे थोडक्यात ह्या लोकांनी काय केलेलं आहे तर ह्या ठिकाणी त्यांनी सुप्रीम कोर्टाचाही अपमान केलेला आहे या अशा प्रकारचं लिहून. त्याचबरोबर पाठीमागच्या काही दोन दिवसांपूर्वी त्या लोकांनी अशा प्रकारचा प्रचारही केला होता की हिंदूंच्या या सदर कार्यक्रमात सामील कुणीही होऊ नका. ह्या अशा प्रकारचे कार्यक्रमही यांनी केले होते की ज्यामुळं समाजात दंगली पसरू शकतात, ज्यामुळं समाजात या सगळ्या गोष्टींमध्ये प्रचंड गढूळ करण्याचं वातावरण गढूळ करण्याचं कालचा जो कार्यक्रम झाला तो कार्यक्रम कुठं कुठंतरी संपवण्याचा प्रयत्न या लोकांनी केलेला होता. तर मग आम्हाला ज्यावेळी माहिती भेटली, आम्ही त्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी शंभर दोनशेच्या संख्येने हे सगळे कॉलेजचे विद्यार्थी गोळा झाले आणि यांनी आम्हाला मारायचा प्रयत्न केला. त्यात आमच्या समोर असणाऱ्या तीन मुलांच्या पोटात वगैरे लाथा लागल्या. तर मग त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो, आम्ही तेव्हा जबरदस्ती तो बोर्ड काढला. आम्ही दहा ते बारा जणच होतो. आम्ही काय खूप मोठा ज्या प्रकारे आता काही प्रसार माध्यमांनी असं सांगितलं की बाबा दोन गटात हाणामारी झाली, समोरच्या लोकांनी भरपूर लोक आणलेली होती, दहा ते बारा लोक होतो आम्ही. त्या ठिकाणी आम्ही तो बोर्ड उतरवला की जो सरळ सरळ संविधानाचा, राष्ट्राचा आणि कायद्याचा अपमान होता, तो बोर्ड आम्ही उतरवला. आणि जे जे फिल्म इन्स्टिट्यूट आहे हे इन्स्टिट्यूट धर्मनिरपेक्षेच्या धर्मनिरपेक्षतेच्या आधारावरती असावं असं आम्हाला सगळ्यांना वाटतं, कारण कुठलंही कॉलेज हे धर्मनिरपेक्ष आहे. त्या ठिकाणी हिंदूंचा कुठलाही बोर्ड लागलेला नव्हता. पण मग त्या ठिकाणी ह्या मुसलमानांचा किंवा बाबराचं उदात्तीकरण करणारा बोर्ड का असावा हाच प्रश्न आम्हालाही पडला होता. म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि ते सगळं फाडून टाकलं, काढलं, ते सगळं बाहेर काढलं. पण त्याच्यावरती ह्या विद्यार्थ्यांची दादागिरी पाहिली का, यांनी त्या सगळ्या लोकांना म्हणजे आम्हाला मारहाण करण्याचा प्रयत्न केला.
बरं बरं आता तुमची मागणी काय पुढची?
आता आमची पुढची मागणी अशी आहे की ज्या कोणी विद्यार्थ्यांनी असा सुप्रीम कोर्टाचा अपमान केलाय, राष्ट्राचा अपमान केलाय, हिंदूंच्या भावना दुखावलेल्या आहेत, त्यांच्या विरोधात कडक कारवाई व्हावी, गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांना फरफटत इथं पोलीस स्टेशनला घेऊन यावं त्यांनी.
तुमच्याकडनं त्यांना मारहाण झाल्याचा आरोप केला जातो.
आम्ही दहा ते बारा लोक होतो, विद्यार्थी शंभर दीडशे होते. मग कोण कुणाला मारू शकतं याचा अंदाज तुम्ही स्वतः लावा.
पण त्यांची सिक्युरिटी खूप जास्त असते, आतमध्ये सोडलं जात नाही. तर तुम्ही कसं काय आतमध्ये शिरला?
कशा पद्धतीने तुम्ही हे काय?
नाही, सिक्युरिटीला आम्ही दाखवलं फक्त तो बोर्ड काढायला चाललोय. पण त्या ठिकाणी काय झालं, ही लोक आल्याच्यामुळं त्यांनी धक्काबुक्कीच्या वेळेस थोडासा गॅप तयार झाला, मग त्यातून आम्ही गेलो आणि आम्ही ते फाडलं. आणि आम्हाला कसल्याही प्रकारची लाज वाटत नाही हे सगळं सांगायला. आम्ही फाडलंय ते, तो बोर्ड आम्ही जाळलाय, त्याच्या आजूबाजूला जे मंदिराच्या विरोधात लिहिलेलं होतं ते सगळं तोडून फोडून टाकलंय आम्ही. कारण शंभर कोटी हिंदूंच्या भावना जर ह्या लोकांना दुखावता येतात तर शंभर कोटी हिंदूंना यांना रस्त्यावरती काढून मारता सुद्धा येतं, हे पण सांगू.
मागे पण काही असे प्रकार झालेले आहेत तिकडे.
हम्म कॉलेजला ना त्यामुळेच आहे ना, सातत्याने त्या कॉलेजमध्ये असे प्रकार होतात. तिथं आमच्या ज्या राईट विंगर्सच्या विद्यार्थी संघटना आहेत, त्यांना मारहाणही झालेली आहे, प्रचंड मारलेलं आहे.